स्वागत आहे. तर आज आहे गणपती पूजन, तर आता आपण जाणार गणपती दर्शन द्यायला. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकर लवकर आणि असंच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला बेल बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला आता आपण जाऊन आरती झाले, बारा वाजले, आता जाऊ आपण डायरेक्ट पहिला आपल्या इथे बाजूला जे गण गणेशाचे इथं गणपती तिथं दर्शन घेऊ, मग जाऊ आपण दुसरीकडे, तर दाखवेन तुम्हाला असाच. तर चला आता आपण जाऊ डायरेक्ट तिथं भेटू. दर्शन बिर्शन झाला गणपती जावाचा का ना?
जेव चल.
पहिल्याच पंक्तीला का
चल चल जेव चल, काय नाही
तुम्ही? तर पहिल्याच पंक्तीला जावा.
तू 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 लेट आला.
खूप सारा डेकोरेशन मस्त आहे, बघू शकता. जेवायला बसल्या पब्लिक पहिल्याच पंक्तीला बसल्या बघ कसे घास बघ कशी मारते. मार घास, घास मार ना. तुला काय लाज शरम, बारीक पोरांच्या बसले.
मी तिला खावाला
हा तिला भरवायच्या आणि यो खात खात का नाही?
नाही खात
काली कुठं, काली कुठं तुमची काली कुठं?
खाली नाही आली.
तर चला आता आपण जाऊ दुसरीकडे पाया पडायला, मग येऊ इकडे. तर चला आता आपण जाऊ दुसरीकडे, वापस येऊ. चला आता इथून तर दर्शन वगैरे झालेलं आहे, पाय पडलो तर गणपतीच्या. आता जाऊ आपण डायरेक्ट डालपाऱ्या मामांची इथं, तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता तिथं सीन. चला पण दिले, मोबाईल पण दिले तरी आवाज येणार, कारण प्रसाद कमी भेटला का?
अरे माझा आवाज सगळ्यात जास्त आहे ना, पन्नास होत.
बोलून बोलून घाम फुटला म्हणून काजू खाता
काजू भेटलाय बघ काजू.
शिंगा खाता आम्ही.
खातस.
काजू
एक आरती होली, एक आरती होली, आता काजू भेटले.
आम्ही गरीबाचं काजू खातो. नाही या खाता गरीबाचं काजू. हे बघ, हे बघ.
राजा ए थांब ना, काजू वाटी मागं थांबलेला का ह्यो?
अभी मजा आएगा ना.
सोय केली आणि
देवाचा हरकार.
देवास देवाचं नाव येते ना, पहिलाच येत विक्रम. आता आता का जाऊ कसं खालाव कसा आता का फायदा दिसले तर नाही.
काय पंजा
अरे थांब ना.
या शिंगा खायला.
आता
हा.
बाप्पाचं आगमन पाच दिवस असतो.
शेव आमच्या समोर बाप्पाच आहे का?
कारण आम्ही काय करतो माहित आहे का?
बोला.
चाकणं दुसरं काहीच नाही, बस तर शिंगा उलट्या हे आम्ही पाच दिवस
काय पंजा
साक्षी एक पान आवरलं पण
रेग्युलर खातो बस.
बस.
मला जोगतर असून
का
कारण का आम्हाला दुसरं नाही काही आवडत तेलकट वस्तू.
काही नाही.
हा का?
हां, आम्ही किती बी मागं असू दे शिंगा,
पाच सत्ती सोडले.
सत्ता द्या.
आम्ही हे घेऊन येतो आणि खातो.
चांगला आहे, चांगला आहे.
बस, आम्ही याच्या पुढे काय बोलत नाही.
बस झालं, धन्यवाद. चला आता आपण शिंगा खाऊ.
अरे.
आता आपण दाखवू मग तुम्हाला थोडा. साक्षी
क्या सीन है,
पत्ती गेलता आम्ही
ए बाबल्या, इकडं नको लावू पत्त्यांच्या इकडं नको.
चहा आणले.
काही चहा प्यायला या.
माझ्याकडे नको लावू कॅमेरा.
गाईस खायला या.
तात्या इंचू.
आता व्हायरल बाबा.
नाचता येणार तरी नाचत ब्लॉग मध्ये येशील. अक्षय का नाचत तू पोरालाच आहे तो विमलच आहे अजून. का जमले मामा जिंकलं पैसे म्हणून. चला आता इकडे नाचू आपण. नाचा नाचा एक नंबर. हा असा ब्लॉग कसा बनवेल? एक नंबर, एक नंबर. कालची व्हिडिओ कशा झाली आपल्या याच चॅनलवर, याच व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल. चालले मलाच माहिती नाही, इकडे तिकडे दिसत जात आहे. असं काही नाचा नाचा असेल घरात दुसरी टेप पण पिंटी बरोबर करतो आज. बोल ए बोल बोल काय नको टाकू. अरे मग तुम्ही
क्या सीन है।
तर चला आता नाचून पण झाला, पत्ते पण केलो. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेली वाहिनी, वाहिनी गेली.
चला बाय बाय.